Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे D.Ed आणि B.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांकरिता मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, जो सकाळी टाकलेला होता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भातला हा व्हिडिओ होता. ही जी भरती होती ही नागपूर महानगरपालिकेतील भरती होती आणि यामध्ये 20 आणि 21, 19 तारखेला याचं ऑनलाईन मुलाखत म्हणजे डायरेक्टली मुलाखत आहे, प्रत्यक्ष मुलाखत आहे आणि फॉर्म विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नेऊन सबमिट करायचा आहे. तर ही कंत्राटी शिक्षक भरती 20 पदांकरिता आहे, जी नागपूर महानगरपालिकेची आहे. यापूर्वी मागच्या महिन्यामध्ये सांगली जिल्हा परिषदची एक कंत्राटी शिक्षक भरती आली होती आणि त्यात परिपत्रक काढण्यात आलं होतं आणि त्यामध्ये जे सेवानिवृत्त शिक्षक होते त्या सेवानिवृत्त शिक्षकांना त्या ठिकाणी अर्ज मागवलेले होते. ज्यांची इच्छा आहे अशा शिक्षकांकडनं ती अर्ज मागवले होते आणि त्या ठिकाणी ती भरती सुद्धा झालेली आहे. तर जे आपले फॉलोअर्स आहेत, जे Snehnils Art Of Teaching चे सबस्क्राईब ज्यांनी केलेलं आहे आणि जे फॉलोअर्स आहेत, जे व्हिडिओ आपले बघतात, त्यांनी कमेंटमध्ये हा जो सकाळी टाकलेला व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते दिलेले आहेत की सर, जळगावची लिस्ट कधी येणार आहे, जळगावची जाहिरात कधी येणार आहे, किंवा इतर जे काही जिल्हे आहेत, सोलापूरचा जिल्हा आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, पालघर आहे, नंदुरबार आहे, या जिल्ह्यांचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी युट्यूबचा आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी कमेंट केलेली आहे, तर सर यादी आमची कंत्राटी जी भरतीची जाहिरात आहे ते कधी येणार आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण ही जी जाहिरात आहे, ही जी जाहिरात आपल्याला जे काही सोशल मीडिया असेल किंवा आपलं युट्यूब असेल किंवा मग आपलं टेलिग्राम चॅनल्स आहेत, जे भरतीचे चॅनल्स आहेत, त्यामधून आपल्याला ही यादी म्हणजे जाहिरात मिळालेली आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून ज्या काही कंत्राटी भरतीच्या GR आलेला होता आणि भरती भरायची होती, तर त्याच्या मागचा रिझन असा असू शकते की त्यांच्या भरती का आलेला नाही. तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही जी भरती आहे, आता कन्व्हर्टेड राऊंड झाला, त्याच्या अगोदरची जे काही सेकंड टप्पा होता तो टप्पा पूर्ण झालेला आहे. तर यामधून जे काही विद्यार्थी भरलेले आहेत त्यामुळे त्या जागा त्या ठिकाणी रिक्त नसेल आणि त्यामुळे ही भरती त्या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या माध्यमातून किंवा त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काढलेली नाही. मग जसं जसं आपल्याला ते अपडेट मिळेल तसे तसं अपडेट आपण आपल्या या चॅनलवरती मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. म्हणून जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी कमेंट केलेली आहे त्यांना सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की नाराज होऊ नका, आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण जशी जे अपडेट आलं, जशी आपल्याला जाहिरात मिळाली तशी जाहिरात आपण ती आपल्यासाठी पब्लिश करू, आपल्यासाठी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू विद्यार्थी मित्रांनो. कारण तुम्ही त्या त्या जिल्ह्यातील विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी, आपण 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षापासून D.Ed B.Ed करून आहात, आपल्याला माहिती आहे, आपली समस्या आपण समजू शकतो. परंतु आपल्याकडे शासन, आपल्याला माहिती आहे की शासन दोन्ही बाजूनं बोलण्याचं काम करत असते. इकडे कंत्राटी भरती करत असतात, नंतर दुसरीकडे टेट पवित्र पोर्टलच्या रिक्त जागाही आपल्या मित्र, आपल्या भाऊ भावंडांना या सर्व गोष्टी करावं लागतं. नंतर मधल्या काळात आता युवा कार्य प्रशिक्षणार्थी तेही भाऊ आहेत. म्हणजे जिकडे तिकडे असा गोंधळ निर्माण करून ठेवलेला आहे, त्यामुळे आपण सुद्धा गोंधळात आहोत. आणि जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा नक्कीच आपल्यासाठी ते नोटिफिकेशन टाकू विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. हे जे माहिती तुम्हाला मी सांगतोय यात तुम्हाला नेमकं काय वाटते, तुम्हाला याच्याबद्दल काय अपेक्षित आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.